जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर A P M C. Parner A P M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर A P M C लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
चौतीस रुपये, पस्तीस रुपये, साडे पस्तीस रुपये, साडे पस्तीसशे रुपये, काय साडे पस्तीस, पस्तीस सव्वा पस्तीस रुपये, साडे पस्तीस रुपये, साडे पस्तीस रुपये, साडे पावणे छत्तीस रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये. ए आरती इकडे ना. छत्तीसशे रुपये, छत्तीसशे छत्तीस रुपये, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीसशे, पावणे छत्तीसशे रुपये, पावणे छत्तीस रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीस रुपये, सव्वा छत्तीस रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीस रुपये, सदतीस रुपये. हे खाली का, खाली कापे कोण्या काय निघाली खाली कापे, खाली कापे. अरे बैल काम करतो का? चला बत्तीस रुपये, काय भरले कोणी? बत्तीस रुपये, साडे बत्तीस रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीस, पावणे चौतीस, चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे रुपये, साडे चौतीस रुपये, साडे चौतीस, साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीस, पावणे चौतीस रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, साडे पस्तीस, पावणे छत्तीस, छत्तीस रुपये, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस रुपये, साडे छत्तीसशे रुपये, एक पस्तीस, सव्वा चौतीस, पस्तीसशे रुपये, साडे पस्तीस रुपये, साडे पस्तीस, साडे पस्तीस तीस रुपये, साडे छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, चौतीस, पस्तीसशे, सव्वा पस्तीसशे, साडे पस्तीस तीन ठिकाणी, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीस, छत्तीसशे रुपये, सव्वा चौतीस, साडे चौतीस रुपये, पावणे पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये दोन ठिकाणी, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस रुपये, पावणे छत्तीस रुपये, पावणे छत्तीस रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, पावणे पस्तीस, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, साडे छत्तीस, पावणे सदतीसशे, पावणे सदतीसशे रुपये, पावणे सदतीसशे बीबी रुपये, चौतीस, चौतीस, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पावणे पस्तीस, पस्तीस, सव्वा पस्तीस, सव्वा छत्तीस रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, साडे छत्तीस रुपये, साडे छत्तीसशे रुपये, छत्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे पन्नास.